नमस्कार भक्त हो, आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी केवळ शब्दांची नाही तर श्रद्धा, विश्वास आणि कृपेची आहे. ही कथा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची. डोळे मिटा, मन शांत करा आणि चला या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. खूप वर्षापूर्वी कर्नाटकातील कर्दळी नावाच्या घनदाट वनात एक विलक्षण पुरुष प्रकट झाला. ना जन्माची ओळख, ना कुळाची माहिती. अंगावर मळकट वस्त्रे, चेहऱ्यावर कठोर भाव, पण डोळ्यात अथांग करुणा. लोक त्यांना वेडा म्हणत, पण काळ हळूहळू सत्य उघड करत होता. हा पुरुष सामान्य नव्हता. हा होता दत्तात्रेय परंपरेतील महान योगी श्री स्वामी समर्थ. अनेक ठिकाणी भ्रमण केल्यानंतर स्वामी अक्कलकोटला येऊन स्थिरावले. तेथे त्यांनी आपली कर्मभूमी निर्माण केली. ते राजवाड्यात राहत नव्हते, तर मंदिरात, कधी रस्त्यावर तर कधी झाडाखाली. राजा असो वा रंक, स्वामींसाठी सगळे समान होते. स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा घेत असत. कोणाला अपमान, कोणाला उपेक्षा, तर कोणाला कठोर शब्द. पण ज्याची श्रद्धा अढळ त्याच्यावर स्वामींची कृपा अटळ. एक गरीब भक्त रोज स्वामींकडे येत. एक दिवस स्वामींनी त्याला रागाने हाकलून दिले. भक्ताचे डोळे पाणावले, पण मनात तक्रार नव्हती. काही दिवसातच त्याचे आयुष्य बदलले. तेव्हा कळाले, स्वामी नाकारतात तेव्हाही आधारच देत असतात. एकदा अक्कलकोटमध्ये भीषण दुष्काळ पडला. पाणी नाही, अन्न नाही, लोक हताश झाले. भक्त स्वामींकडे धावले. स्वामी शांतपणे म्हणाले, धीर सोडू नका, सर्व ठीक होईल. त्या रात्री एका भक्ताच्या स्वप्नात स्वामी प्रकट झाले. एक जागा दाखवली. सकाळी तिथे खोदकाम झाले आणि पाण्याचा झरा लागला. गाव वाचले. स्वामी म्हणाले, हे माझे नाही, ही दत्तकृपा आहे. स्वामी अनेकदा रागवत, शिव्याही देत, पण तो राग म्हणजे शस्त्रक्रिया होती. वेदना होत, पण रोग बरा होत.
ज्यांनी स्वामींचा राग सहन केला त्यांचे जीवन उजळले. स्वामी म्हणत, मी तुमचे कर्म जाळतोय, म्हणूनच हा त्रास आहे. स्वामी म्हणजे आधार आहेत. स्वामी समर्थ म्हणजे मूर्ती नाही, ते आहेत अनुभव, ते आहेत विश्वास. आजही संकटात सापडलेला भक्त फक्त एकच शब्द म्हणतो, स्वामी, आणि कुठून तरी मार्ग सापडतो. स्वामी समर्थ आजही आपल्या सोबत आहेत. जिथे श्रद्धा आहे, जिथे विश्वास आहे, तिथे स्वामी नक्की आहेत. जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर स्वामींचे नाव मनात घ्या, Like करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.